नमस्कार. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात दिव्यांग विद्यार्थ्यांना मोफत प्रशिक्षण. पुणे सावित्रीबाई फुले विद्यापीठ आणि युथ फॉर जॉब फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने पदवीधर दिव्यांग विद्यार्थ्यांना रोजगाराभिमुख प्रशिक्षण देण्यात येणार आहे. कॉलेज कनेक्ट प्रोग्राम अंतर्गत देण्यात येणारे हे प्रशिक्षण मोफत असून याद्वारे दिव्यांग विद्यार्थ्यांना नामांकित कंपन्यांमध्ये प्लेसमेंटची संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. दिव्यांग विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात रोजगाराची संधी मिळावी म्हणून घेण्यात येणाऱ्या या प्रशिक्षण कार्यक्रमात service desk, full stack Java development आणि डिजिटल ॲक्सेसिबिलिटी या विषयांचे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. हे प्रशिक्षण दोन महिने चालणार असून हे निवासी स्वरूपाचे असणार आहे. राज्यभरातील अठरा ते पस्तीस वयोगटातील पदवीधर दिव्यांग विद्यार्थी यात सहभाग सहभागी होऊ शकतील. या प्रशिक्षणानंतर कंपन्यांमध्ये रोजगार मिळवून देण्यासाठीही मोफत सहाय्य करण्यात येईल. मागील वर्षी याच उपक्रमातून पुणे विद्यापीठ व संलग्न महाविद्यालयाच्या सर्व प्रकारच्या दोनशेहून अधिक वि दिव्यांग विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिले गेले. यापैकी एक्कावन्न विद्यार्थ्यांना विविध कंपन्यांमध्ये रोजगार देऊन स्वतःच्या पायावर उभे करण्याचा प्रयत्न केला आहे. या प्रशिक्षणासाठी उत्सुक विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील सर्वसमावेशक शिक्षक व सुगम्यता केंद्र, खेर वाङ्मय भवन येथे, तसेच बालाजी शिंदे नऊ एक सहा आठ नऊ नऊ तीन शून्य आठ नऊ, प्राजक्ता नऊ तीन चार सात चार एक एक नऊ शून्य सहा यांच्याशी संपर्क करायचा आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तुमच्या सूचनांची आणि मार्गदर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत. धन्यवाद.